भातकुली तालुक्यात महसूल पथकाच्या धडक कारवायांचे सत्र सुरूच आहे. सलग दोन दिवसात महसूल विभागाने मोठी मोहीम राबवत अवैध गौण खनिज वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. आसरा आणि टेंगुरखेडा परिसरात ट्रॅक्टर, ट्रॉली आणि जेसीबी अशी वाहने जप्त करण्यात आली आहेत.
अकरा आणि बारा डिसेंबर या दोन दिवसात भातकुली तहसील महसूल पथकाने आसरा गावात धडक छापेमारी केली. बारा डिसेंबर रोजी सकाळी महसूल पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करण्यात आली. तहसीलदार अक्षय मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध गौण खनिज वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर मातीने भरलेल्या ट्रॉलीसह तसेच एक जेसीबी मशीन जप्त करण्यात आली. याच दरम्यान भातकुली तालुक्यातील डेगुरखेडा परिसरातही अवैधरित्या काळीमाती वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच सकाळी साडेसातच्या सुमारास महसूल पथकाने आणखी एक धडक कारवाई केली. या दोन कारवायांमध्ये नायब तहसीलदार चंद्रकांत मेश्राम, मंडळ अधिकारी संतोष धुर्वे तसेच तलाठी वैभव बिहाडे, संजय बोरकर आणि संदीप निरगुळे यांनी महत्वाची भूमिका बजावली. जप्त करण्यात आलेली सर्व वाहने तहसील कार्यालयात जमा करण्यात आली असून अवैध खनिज वाहतुकीवर आळा घालण्यासाठी महसूल विभागाचे भरारी पथक सातत्याने तपासणी करीत आहेत.
आज दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी वडाळा ते देबूरखेडा या रोडवर पूर्णा नदीच्या नदीपात्रामध्ये जे सी पीद्वारे मातीचे उत्खनन करताना तीन ट्रॅक्टर आणि एक जे सी बी यांच्यावर धडक कारवाई करण्यात आली. आमच्यासोबत आमचे सहकारी मित्र मंडळ अधिकारी धुर्वे साहेब, भड तलाठी, निरगुडे तलाठी यांच्या सहकार्याने ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण झाली. भातकुली अंतर्गत ही कारवाई धडक कारवाई पूर्ण करण्यात आली आहे.
अंदाज.
अंदाज अंदाजे चार पाच लाखाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे.
आमचे वरिष्ठ ते निर्णय घेणार.
आमचे वरिष्ठ या कारवाई संदर्भात पुढील निर्णय घेतील. त्या अनुषंगाने यांच्या यांच्यावर जे काही दंड आकारला जाईल त्याचा भरणा चलानद्वारे शासन खाती जमा करण्यात येईल.